नमस्कार, आम्ही एका मंदिरात आलेलो आहे. आम्ही तिघंच आलोय, पण आदित्य, मी आणि स्वामीनाथ. गजानन महाराज संस्थान आहे शेगावचं, तर हे आळंदी या क्षेत्राच्या ठिकाणी. हे बघा, लहान लहान मुलं येत आहेत तिथं.
शिकायला.
ही कमान आणि समोरच्या बाजूला नजारा बघा. हा कसं वाटतं, एकदम भारी का नाही? त्या पोरांचं म्हणणं होतं एकदम छान छान वाटावं त्यांना.
हा, इथे एकदम आल्यानंतर प्रसन्न वाटतंय.
हा, प्रसन्न झाले वाटतं मेन.
अशी साफसफाई ठेवलेली, शांत असं. आणि ते विशेष डोंगर डोंगर आहे पाठीमागं, डोंगरावर बसल्यासारखं एकदम फोटो काढायसारखंच आहे.
खूप पोर आहे असं उंचावरती मंदिर आहे.
आदित्य पायऱ्या चढायला इतका ऍक्टिव्ह. आदित्य रोज एवढ्या खालीवर पायऱ्या केल्यात, काय होईल?
काय ऐंशीच्या साठ.
आठ दिवसात तब्येत खाली लगेच.
ॲब्स होते ना तयार तू, ॲब्स,
हा, लगेच आधी तुझी लगेच फिटनेस वाढली.
फिटनेस ही लेवल बघ ना. आणि ही संगम कसं वाटतं, कुठून आणला असं आदित्य दगड?
हा, राजस्थान.
हा, अशी इथं खाणीची खाणी असतात म्हणते तिकडं, वाटतं का तुला?
राजस्थान.
हम्म
वाव, इथं बघितलंच नाही.
एक टाईप मध्ये फुलांची पद्धती.
भारी, एक नंबर, विषयच नाही. असं म्हणू शकत नाही कशाची फुलं आहेत ओळखा, साऱ्या दुनियाला कळत ही दसऱ्या दिवाळीला लागते ती. इथून क्लोज करून दाखवते काय नाव आहे बघा. दोघाला योगा आणि आमची दोघं चालू आहे, जोडी नाही आम्हाला. होय, मला तर उलशिक आहे, पण आता घरी ती.
हम्म.
आधी तुझी जोडी तुला आणायची
कशाची जोडीन, कशाचं काय?
काय अशी इथं प- ही कर, तू प्रार्थना कर. दर्शन झालेलं आहे, आम्ही मंदिराच्या बाहेर आलोय. खूप असे लहान मुलं सुद्धा येत आहेत, त्यांचं ते गंध लावलेला टोपी, त्यांचा तो कुर्ता.
मंदिरात
आम्ही एकदम छान वाटलं आम्हाला त्यांना भेटून. आत्ता मुलं भेटली आणि इथे एकदम शा शांत वातावरण आहे आळंदीत एवढ्या धावपळीच्या परिसरात.
हे स- त्यांच्या संस्था आहेत तसं आपल्या मुलांचे राहण्याचे वगैरे सोय.
संस्था हा त्यांचं बरोबर आहे ना?
हम्म म- मंदिरात.
Thank you.